आज आपण बनवतोय परफेक्ट असे न फुटणारे साबुदाणा वडे. माझ्या मोठ्या भावाला आणि वहिनीला माझ्या हातचे साबुदाणे वडे खायची खूप इच्छा होती, तर काही कामानिमित्त ते आलेलेच होते. तर म्हणलं चला तुमच्यासाठी आज साबुदाणा वडा बनवते. तर रात्रभर हा साबुदाणा छान भिजत घातला. त्यानंतर सकाळी ना बटाटे कुकरला बॉईल करून घेतले. हिरव्या मिरचीचं याला वाटण मी घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती गोल्डन ब्राऊन रंगावरती आपले हे वडे तयार झालेले आहेत. आणि रंगावरूनच तुम्हाला कळत असेल किती क्रिस्पी असा हा वडा आपला बनवून तयार झालेला आहे. खायला सुद्धा अतिशय चविष्ट असे लागतात. आणि इथे बघू शकता छान खोबऱ्याची चटणी मी बनवलेली आहे, दही आहे सोबतच. आणि स-, लहान मोठ्यांनी आम्ही हे छान एन्जॉय केलेले आहेत. आणि वडे खाण्यासाठी किंवा साबुदाणा खाण्यासाठी सगळ्यांनाच साबुदाणा आवडतो, तर उपवासाची काय गरज ना. उपवास नव्हता तरी सुद्धा आम्ही याचा आनंद घेतलेला आहे आणि मनसोक्त त्या दिवशी आम्ही हे वडे खाल्लेले आहे. तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करा. तुमचा जर मार्गशीर्षचा गुरुवार चालू असेल तर नक्की आवर्जून हे वडे करून खा, इतके छान आणि चविष्ट लागतात ना. जर तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.